भारत देशामध्ये शिस्त ही भारतामध्ये आल्यानंतर लोक विसरतात, परदेशी सगळं पाळतात बरं का. सगळ्यात जास्त या देशाचं नुकसान शिस्त नसल्यामुळे झालं. अठराशे सत्तावन्नचा लढा जो आहे ना साहेब, का यशस्वी झाला? ज्या दिवशी लढायचं एकत्र होतं त्या दिवशी लढला नाही गेला. या ठिकाणी ज्या माणसाचा फोटो लावलाय डॉक्टर बै केशव बळीराम हेडगेवार, या माणसाने आयुष्यात सांगितलं की शिस्तीनं जगलं पाहिजे. शिस्त काय असते, लाईनीत बसलं पाहिजे. पण भारत देशात चलता हे चालतं. इथून पुढं आपण आपला देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून या देशाला नाव ठेवता कामा नये. निदान कंडक्टरचं लक्ष नाही म्हणून मी तिकीट न काढता बसमध्ये उतरणं हा पकडला नाही तरी हा गुन्हा आहे, पण मनात लागतं ना तिकीट नाही काढलं, शेवटी ते नुकसान सरकारचं आहे. आगामी काळात नागरिक सुचिता म्हणजे जे जे नियम आहेत ते आपण प्रामाणिकपणे पाळण्याचं काम केलं पाहिजे, तर या देशाचा विकास होणार आहे. कचरा खिशात टाका, नंतर कचरा पेटीत टाका. बिस्किटचा पुडा लगेच टाकलाय, ती घाण आपल्या देशात होते हो. त्यामुळे ह्याही गोष्टीची विचार करण्याची आवश्यकता आहे की नागरिक संहिता, चौथं समरसता. समरसता म्हणजे other is not other, it is a divine brother. सर्व हिंदू बांधव, सर्व समाज हा एक आहे. जातीपातीमध्ये जे काही विष कालवायचं काम केलंय ते भारतीय मजदूर संघामध्ये चालतच नाही आणि आपणही चालून दिलं पाहिजे, कारण की आपण सगळे मानव आहोत. या मानव वृत्तीने जगलं पाहिजे. त्यामुळे बंधुता, समानता. दुसरा, बऱ्याच वेळा आपण जातीपातीमध्ये भेद करतो, आपण नाही करत पण इतर, तो भेद केला नाही पाहिजे. समरस समाज निर्माण झाला पाहिजे आणि समरस समाजाची ताकद. मला सांगा ना, आज वारीमध्ये किती लोक चालतात हो? असतो का वारीमध्ये भेद? वारीमध्ये भेद पाळत नाही, पण आपण आपल्या गावामध्ये भेद पाळतो. त्यामुळे तो भेद पाळायला नाही पाहिजे. त्यामुळे समरसता हे चौथं अंग आहे. आणि पाचवं पाचवं कुठलं राहिलं? आणि त्यामुळे ही जी अंग आहेत या सगळ्या अंगाचं समरसता आहे, स्वदेशी आहे, मला वाटतं कुटुंब प्रबोधन आहे, नागरी संहिता आहे. म्हणजे या सगळ्या आयामाचं आपण आगामी काळात पालन केलं पाहिजे. आणि ह्या आयामाचं पालन करण्यासाठी भारतीय मजदूर संघाची ताकद आहे. पण आपल्या परीने आपल्या आता जूनमध्ये सगळी झाडं लावतात ना, का आपल्या युनिटमध्ये आपण झाडं लावू शकत नाही? जिथे मी माझं कॅबिन आहे, जिथे मी रात्रंदिवस सुरक्षा रक्षण काम करतो, तिथे एखादं झाड लावा ना, रोपटं लावून त्या अधिकाऱ्यांतर्फे लावा, आस्थापनाच्या काय अडचण आहे?
त्यामुळे स्वदेशी असेल, पर्यावरण असेल, नागरी संहिता असेल, समरसता असेल, या सगळ्या गोष्टींचं आपण आगामी काळात पालन केलं पाहिजे. खाकी वर्दी हा लढा यशस्वी झाला आहे. पुढे काय लोक मला विचारतात, समान कामाला समान वेतन ही आपली मागणी आहे, पण ह्याच्या पुढेही आपलं आंदोलन हे सर्वसमावेशक असलं पाहिजे, समाजासाठी असलं पाहिजे. सगळं मिळालं आता मला संघटनेची गरज नाही असं होता कामा नाही. ज्या दिवशी भारतीय मजदूर संघाचा हात तुमच्या डोक्यावर निघेल ना, अनेक भ्रष्टाचारी संघटना, अनेक दबून बसलेल्या संघटना, अनेक भ्रष्टाचारी अधिकारी आपलं डोकं वर काढतील. ते जर सगळं डोकं वर काढायचं नसेल आणि आपलं मंडळ भ्रष्टाचार विरहित करायचं असेल तर आपला भारतीय मजदूर संघाच्या झेंडाने दंडाखाली राहावं लागेल. बराच वेळा अशी मानसिकता होते, आता काय गरज आहे संघटनेची, संघटनेची गरज काय आहे हे ज्यांनी सहन केलं त्यांना विचारा. त्यामुळे आपल्या मनात किंतु परंतु येऊ देऊ नका. आगामी काळात शंभर टक्के भ्रष्टाचार विरहित मंडळ झालं पाहिजे हा संकल्प आहे. माझं जर तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल तर मी कायम म्हणतो, एकही दलाला, एकाही दलाला त्या मंडळात फिरून द्यायचं नाही. आगामी काळात त्यांना चपल्यांचा मार भेटणार आहे. आणि हे ऑन रेकॉर्ड बोलतो, तिखट असेल तरी चांगलं, कारण की सगळ्यात वाटोळ जर या सुरक्षा रक्षकांचं कोणी केलं असेल साहेब, दलालांनी केलं. अहो पात्रता नसते, दीड दोन लाख सत्तर हजार घेतात त्याच्याकडून. काय आपला जॉब आहे सुरक्षा रक्षकांचा? अहो त्या घरी खरंच गरज आहे, पैसे दिल्याशिवाय त्याला जॉबला लावत नसाल तर ही शर्मेची गोष्ट आहे. आगामी काळात शंभर टक्के भ्रष्टाचार विरहित, शून्य टक्के भ्रष्टाचार मंडळाचा, हेच आपलं ब्रीद वाक्य आगामी काळात असलं पाहिजे. शून्य टक्के भ्रष्टाचार होत असेल तर त्याला ठोकून काढू. हे सरकार जनतेचं आहे, कोणी काय असेल मग सगळ्यांना आव्हान आहे, कोणीही त्या भ्रष्टाचारामध्ये सामील व्हायचं नाही. शंभर टक्के भ्रष्टाचार विरहित एकदा करून बघा. अहो सामान्य लोकांना न्याय मिळत नाही, ज्याला खरंच नोकरीची गरज आहे ना, पैसे नाहीत ना, त्यांना मिळत नाही हो नोकरी. ज्याची चूल म्हणजे खरंच भाजी भाकरीची अडचण आहे, चूल जळत नाही, त्याला खरंच गरज आहे, पैसे नसल्यामुळे त्याला जर रोजगार मिळत नसेल तर ही शोकांतिका आगामी काळात ते होऊन द्यायचं नाही. त्यामुळे आगामी काळात एक दिशा घेऊन जायचं आहे. झिरो टक्के टॉलरन्स, झिरो टक्के भ्रष्टाचार, दलालाला हद्दपार करण्यासाठी एक शपथ आपण या ठिकाणी घ्यायची आहे. आगामी काळात फक्त हे सुरक्षा रक्षक महासंघ फक्त मंडळासाठी सीमित ठेवायचं नाही आपल्याला. जे काही एटीएम वरती गेला तिथे सुरक्षा रक्षक असतो, जी फोर एस असतील, इतर कंपनी असतील, तिथले सुरक्षा रक्षक आपले बांधव आहेत. त्यांच्यावरती जर अन्याय होत असेल तर तोही अन्याय आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे.
मंडळातल्या सुरक्षा रक्षकांचा भ्रष्टाचार दूर झाला याचा अर्थ कोल्हापूरमधील सर्व सुरक्षा रक्षकांना चांगले दिवस आले असा होत नाही. एटीएमचा सुरक्षा रक्षक असेल, खाजगी एजन्सीचा सुरक्षा रक्षक असेल, तोही आपला बांधव आहे. त्याला जर कामावरून कमी केलं, त्याला किमान वेतन मिळत नसेल, त्याला पी एफ मिळत नसेल, त्याला ई एस I C मिळत नसेल, त्याला बोनस मिळत नसेल, तर त्याची तक्रार आपण मंडळाकडे केली पाहिजे. माझं झालं मी झोपणार असं चालणार नाही. आता तुम्हाला ऍक्टिव्ह व्हायचं आहे. तुम्ही भारतीय मजदूर संघाचे, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे प्रमुख कार्यकर्ते आहात. तुम्ही जर ऍक्टिव्ह झालं तर कोल्हापूरला नक्कीच चांगले दिवस येतील आणि त्यांनाही मंडळामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी एम I D C मध्ये आज अनेक पॉइंट आहेत, ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला लेवी देत नाही. लेवी माहिती ना किती द्यायची? तीन टक्के लेवी त्यांनी दिली पाहिजे आपल्याला. तर तीन टक्के ती लेवी आपल्याच कामाची आहे, तो आपलाच पैसा आहे. कुठल्याही खाजगी सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी काम करत असेल तर त्याने तीन टक्के लेवी ही देणं बंधनकारक आहे. आगामी काळात तीन टक्के लेवीचा संघर्ष असेल, झिरो टक्के भ्रष्टाचार असेल आणि कुठलाही सुरक्षा रक्षक गेटवरती असेल, वॉचमॅन असेल, सोसायटीच्या गेटवरती असेल, कुठल्याही गेटवरती आहे, त्याला जाऊन भेटायचं, बाबा तुझी काय अडचण आहे का, ती अडचण आपण दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला तर आपल्याला जी खाकी वर्दी मिळाली त्याचं सार्थक होईल. लोक म्हणायचे साहेब खाकी वर्दी द्या, खाकी वर्दी द्या, आम्ही बरंच काही करायचं आहे. असंच मी म्हणाले होते. जेव्हा नंबर मिळाला ना आपला परमनंट नंबर, त्यावेळी म्हणले होते साहेब आम्ही बरंच काही करू, काही झालं नाहीये. त्यामुळे आगामी काळात या त्रिसूत्री कार्यक्रमाने आपण सुरुवात करायची आहे. सर्वांनी या ठिकाणी आले, वेळ दिला, सर्वांचं धन्यवाद मानतो. अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, तर आपलंही धन्यवाद मानतो. परंतु संकल्प से सिद्धी तक आपली रचना असली पाहिजे. त्यामुळे आपण आता संकल्प केला पाहिजे काही गोष्टींचा की भविष्यात फक्त पगार आला आणि झालं नाही, पगाराव्यतिरिक्त माझं कुटुंब चांगलं होणं, माझा समाज चांगला होणं, माझं मंडळ चांगलं होणं, दुसरा सुरक्षा रक्षक आहे दुसऱ्या एजन्सीचा त्याचं भलं होणं आणि आगामी काळात आपली संख्या वाढवणं यावरती भर दिला पाहिजे. आणि हे सगळं देण्यासाठी भगवान विश्वकर्मा आपल्याला बळ देवो, भारत माता आपल्या सोबत आहेच. आणि जर हे सगळं झालं तर मला वाटतं आजच्या ह्या मेळाव्याचं फलित झालं असं मी मानतो. धन्यवाद.